आपल्याला सगळ्या माहिती आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी खोटा बोलतायत ते सोमनाथ सूर्यवंशीचा जीव पोलिसांच्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये गेला होता त्याचबरोबर राहुल गांधी काँग्रेसचे नेत्यां सोमनाथ सूर्यवंशी दलित होते मित्रांनो समजून घ्या सोना वची वची दो दो ते म्हणतात सोमनाथ सूर्यवंशी दलित होते आपण समजून घ्या ते दलित वापर करतात त्यांना लाल वटते म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी हे आंबेडकरवादी कार्यकर्ते होतेवंशी आंबेडकर म्हणायला की सोमनाथ सूर्यवाची वर्षी चोरसे आघाडीचे कार्यकर्ते होते त्यांना लाल वट्टे म्हणायला की सोमनाथ सूर्यवंशी हे एक सच्चा भी योद्धा होता मित्रांनो हे म्हणतात पण आपण एक सच्चा घ्या की सच्चेंबे असले तरी ते मुक्त समाजामध्ये तरी त्यांनी बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांचे विचार मान्य करून रस्त्यावरती आले आणि लढले आणि आज आपल्या सर्वांना ठीक ठिकाणी परभणीची गट्ट थांबवायची असेल तीन ठिकाणी सोना सूर्या थांबवायचे असेल तर आपल्या सर्वांना ताकदीने येऊन लढायला लागणार आहे चांगला आपण लढणार की नाही आपण थांबणार सगळ्यांनी करून इतिहास इतिहास आहे जिकडे आपल्या पक्षवीरांनी मातीत काढले होते हा इतिहास आहे आपला याच विचार खाली नव्हता आपण चला शपथ घेऊ की या देशातला जोपर्यंत मनुवाद संपत नाही तोपर्यंत इतर का प्रत्येक आंबेडकरवादी लढणार म्हणजे लढणार होती त्याच पद्धती प्रत्येक अप्रेदरवादी जोपर्यंत इकडचं मनुवात आणि इकडची पेशबाई करून नाही काढत तोपर्यंत आपण थांबणार नाही म्हणजे